दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी फुलेनगर औसा येथे जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी अशी शपथ घेऊन इंग्रजांविरुद्ध लढा उभारणाऱ्या आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्त फुलेनगर औसा येथे समाज मंदिर या ठिकाणी लहुजी यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करून मान्यवरांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी नगरसेवक अंगद कांबळे, सूरज शिंदे, महेश कसबे, युवराज कसबे, किरण गायकवाड, अविनाश पुंड, मनोज जाधव, विशाल कांबळे, आशिष गोरे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.
इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त साठेनगर औसा या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. एकंदरीत जगंतरी देशासाठी आणि मरणतरी देशासाठी अशी भूमिका घेऊन इंग्रजाविरुद्ध लढा लढवलेले आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची साठेनगर औसा या ठिकाणी जयंती आयोजित केलेली आहे. त्या जयंतीनिमित्त भव्य असे रक्तदानाचे या ठिकाणी नियोजन केले आहे. नेमकं काय कार्यक्रमाचे स्वरूप आहे, नेमकं आपण जाणून घेऊया. काय?
प्रथमतः तर सर्वांना जय लहुजी. आज महात्मा फुले नगर, अण्णाभाऊ साठे चौक आणि मातंग समाज च्या या सभागृहामध्ये आपण सर्वजण मिळून, पूर्ण समाज बांधव मिळून या ठिकाणी आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांची तब्बल 231वी जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि या निमित्तानं ज्या लहुजी वस्तादांनी सशस्त्र क्रांतीचा पुकार देऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये इंग्रजांच्या विरुद्ध लढा दिला आणि लढा देत असताना आपल्या अनमोल अशा रक्ताची आहुती या भूमीवर अर्पण केली आणि याच माध्यमातून हा विचार आमच्या सर्व तरुणांना प्रेरित करून गेला. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी जे लोक गरजू आहेत, ज्यांना रक्ताची गरज आहे, त्यांना या काळामध्ये आपल्या माध्यमातून रक्ताचा पुरवठा व्हावा या हेतून आम्ही या लातूर अर्बन बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या अशा पद्धतीनं रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे, रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे रक्तदान शिबिर सकल मातंग समाज औसा यांच्या वतीने या ठिकाणी होत आहे आणि सर्वांनी याच्यामध्ये लाभ घ्यावा, सर्वांनी याच्यामध्ये भरभरून असं योगदान द्यावं अशी माझ्या आणि माझ्या संपूर्ण टीमच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. आणि सर, या ठिकाणी दरवर्षी प्रथम तुम्हाला सांगायचं म्हणलं तर हे नगर हे साठे चौक नाही, साठे चौक आहे, महात्मा फुले नगर आहे. या ठिकाणी जरी मातंग वस्ती राहत असली तर या ठिकाणी वैचारिक वारसा आहे आणि वैचारिक वारसा हा महात्मा फुलेपासून आम्हाला भेटलेला आहे. त्याच्यामुळे फुले नगरच्या साठे चौकातल्या मातंग समाजाच्या त्या सभागृहामध्ये आपण हे रक्तदान केलेलं आहे. अशा पद्धतीने आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बँकेचे कर्मचारी आहेत, ब्लड बँकेचे, त्यांच्या माध्यमातून आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद त्यांना दिला जाणार.
एकंदरीतच फुलेनगर या ठिकाणी आद्य क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलेले आहे आणि या रक्तदान शिबिरासाठी सर्वांनी रक्तदान करण्यात यावे असे अध्यक्ष व या सहकारी जयंती कमिटीच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात यावे. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.